नमस्कार, मी मुंबईवरून आले. माझं नाव प्रियंका सुनील भाटे आणि आम्ही स्पेशली इकडे फक्त येवल्याची मकर संक्रांती बघायला येतो, कारण की आम्हाला आम्ही सलग तीन वर्ष आम्ही इकडे येतो आहे, कारण की आम्ही फर्स्ट इयरचा आमचा एक्सपिरियन्स एवढा चांगला आणि भारी होता. म्हणजे येवला येवल्यासारखी मकर संक्रांती कुठे सेलिब्रेट करत नाही आणि हा उत्सव आणि एवढे पतंग, एवढे डीजे, एवढे लाईट्स अँड ऑल, एवढं सगळं कुठेच बघता भेटत नाही. कारण मी मुंबईला भरपूर ठिकाणी फिरले, मला कुठे एवढे पतंग दिसत नाही जेवढे मला येवल्याच्या हर एक टॅरेसवरती डीजे, पतंग उडवताना लहान पोरांपासून सगळेजण मजा घेताना दिसतात आणि इकडच्या महिला सुद्धा हा उत्सव खूप अ, मजेत मजेत सेलिब्रेट करतात. म्हणून आम्ही दरवर्षी इकडे येणार आहे मकर संक्रांतीसाठी, कारण हा आम्हाला अनुभव कुठेच बघायला नाही भेटणार आणि येवल्यासारखी मकर संक्रांती कुठे सेलिब्रेट होत नाही.
सो माझं नाव सुनील भाटे आहे. मी राहायला मुंबईला आहे. मी सलग अ, हे तिसरं वर्ष आहे माझं. मी सलग हा पतंगोत्सव स्पेशली येवल्याला मी मुंबई साजरा करायसाठी येत असतो. इथं दरवर्षी आम्ही बघतो की हा अ, नेहमीप्रमाणे हा उत्सव हा सगळ्या नागरिकांमध्ये सारखाच असतो. येथील नागरिक जनजागृती करून प्रॉपरली नायलॉन मांजाचा वापर न करता आम्ही सुद्धा घर घरी मांजा बनवला आहे या पतंगोत्सवाचा आनंद करण्यासाठी. कारण का जी परंपरा आहे, ती परंपरा आपण सर्वांनी आपल्या स्वतःपासूनच जपली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण हा अं, जो सण आहे त्याचा उत्साहाचा आनंद घेतला पाहिजे.
येवलेकरांचा हा सर्वात मोठा आनंदाचा सण असून या सणांना या सणाला भोगी, मकर संक्रांत आणि आजचा शेवटचा दिवस आहे कर. या करीच्या दिवशी सर्व येवलेकर अगदी आनंदाने हा अ, सण मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. त्या निमित्ताने संपूर्ण येवला तालुक्यात अ, अमेरिका असेल, दुबई असेल, अशा परराष्ट्रातून सुद्धा नागरिक या ठिकाणी पतंग उत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे हा शेवटचा दिवस आहे. या शेवटच्या दिवशी दिवशी अतिशय अ, उत्स्फूर्त असे प- पतंगाच्या निमित्ताने एक आतिषबाजी होत असे. सं- संपूर्ण हा गगन हा अ, संपूर्ण आकाश हा अ, याने रोशनीने म- मढून गेलेला असतो. त्यामुळे नेहमीच आमच्या आमच्याकडे ही माझ्या माझा भाचा आहे, हा येवल्याहून, सॉरी, याच्या मुंबईहून प- पतंगाचा उत्सव स- बघण्यासाठी येत असेल आनंदाने तो अ, आणि त्याची ही लहानशी मुलगी आहे.
यावर्षी नायलॉन मांजामुळे भरपूर अ, जखमा वगैरे झाल्या. नाशिकमध्ये कालच एक तरुण अ, मृत्युमुखी पडलेला आहे. तरी चालू वर्षी यावेळेस भरपूर लोकांनी पारंपरिक पद्धतीने मांजा सुतवून आनंद घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
वर्षी नेहमी ते येऊन आम्हाला पाच वर्ष झाली आहे. दरवर्षी अ, तीन दिवस सलग खूप मस्ती असते, मजा असते आणि भोगीचा दिवस म्हणजे रात्री तर खूप मजा असते. पूर्ण आकाश एकदम आकाश पूर्ण फटाक्यांनी आणि दिव्यांनी पूर्ण रोषणाई झालेली असते.
आपल्यामध्ये छान पतंग उत्सव असतो, तीन दिवसाचा असतो आणि छान आज तर खूप आनंदाचा दिवस असतो, सगळीकडे रोषणाई असते.
चांगली तयारी केली होती. दोरा सुतवला होता, पतंग तयार केले होते मोठे मोठे, जे की मागं दिसत आहे ते मोठे पतंग तयार केले होते आणि सगळ्यांकडं अ, युवांमध्ये म्हणा, लेडीज म्हणा, नाहीतर प्रौढ व्यक्ती म्हणा, ज्येष्ठ नागरिक म्हणा, एकदम आनंदाने साजरी करता आणि जी
दिवसापासून अ, संक्रांतीच्या पहिले आम्ही डी जे लावला, स्पीकर लावले, नंतर स- सव्वाचा बनवला, अण्णा ढोल बनवले, नंतर मांजा सुतवला आणि तीन दिवसापासून फुल धमाल करतो आम्ही. दोन दिवसा मी सुद्धा I T कंपनीत आहे. आम्ही तीन दिवस पुण्यातून सुट्टी करून आलेलो आहे.
पतंग उडवतो. हा, पहिले ढील व्हायचे, आता ह्याचा किती चालतंय.
भारतात एक नंबर म्हटलं तरी चालेल. आणि आतिषबाजी तर दिवाळीतही होत नाही अशी आतिषबाजी करतो. आणि आम्ही युवक मंडळाकडून एकच म्हणणं आहे आमचं का पारंपरिक पद्धतीने मांजा सुतवा, मेहनत घ्या.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Saijyoti मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.